त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला खुलासा करतो की सरकारने कुठेही भेटायला विरोध केलेला नाही किंवा सरकार भेटला नाही अशातला भाग नाही हे सरकार, ना ना सरकार जनतेच आहे कोणत्याही संघटना राजकीय संघटना असेल सामाजिक संघटना असेल त्यांच्या शिष्टमंडळाला भेटणं हे आमचं कर्तव्य आहे समजतो म्हणून काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की सरकारच आणि आंदोलकांच आता पण आप पीछे नाही हटे की अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात एक भूमिका आमच्या तुम्हाला स्पष्टपणे सांगतो कि जेव्हापासून एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून हे जे आंदोलन गेल्या चाळीस वर्षापासून चालू होतं त्यांना एक त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मुख्यमंत्री साहेब करतायत महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी ह्या नोंदी असतील हा मागासवर्ग आयोग असेल आणखी एक समिती शिंदे समिती जे जे आहे ती समिती असेल या सर्व माध्यमातून त्यांना विशेषतः जो आपला कराट्यापासून तर डिव्हिजनल कमिशनर पर्यंत असलेल्या सर्व अधिकाऱ्याला या कामामध्ये गुंतवण्याचं आपण पाहिलेलं आहे मग तेलंगणामध्ये ते जाऊन नोंदणी काढायची असेल की हैदराबाद मध्ये जाऊन का है काढायचे असेल या सगळ्या ज्या बाबी आहेत या पॉझिटिव्ह दिशेने हे सरकार चाललेलं आहे कुठेही याला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही मागच्या ज्या काही सरकार होती ते चाळीस वर्षापासून चालत आलेल्या आंदोलन काही लोकांनी जातीचा आधार घेऊन स्वतःचं राजकारण करायचा जाती जातीमध्ये भांडण कशी लागतील आणि त्याचा बेनिफिट आम्हाला कसा मिळेल हा प्रयत्न त्यांनी केला आणि म्हणून आजचे जे आहे काही लोक याच्यावर चर्चा सुद्धा चर्चा सुद्धा चालू आहे जे पाटलांना या गोष्टीचा विशेष मला दुःख या गोष्टीचं होत की त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कसे वेगळ्या दिशा देता येईल असा प्रयत्न आहे संजय राऊत सारख्या बडबोल्या जनांजी पाटील हे आहे म्हणजे याचा संजय राऊत म्हणून त्याचा थोबाड फोडलं पाहिजे ही आमची भूमिका आहे शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असे यांनी गेल्या त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या काळामध्ये कुठेही एक पाऊल सुद्धा या आंदोलनाचं पुढे टाकलं नाही उलट उद्धव ठाकरे काळामध्ये हे दिलेलं आरक्षण कसं रद्द होईल याचा प्रयत्न त्यांनी केला ते त्या काही म्हणून त्यांनी हे आवय उठवलेले आता सुद्धा आताही दुपारी तीन वाजता शिंदे साहेबांची विषयी आहे अनेक गोष्टीचा ते रोज त्याचा डेली पालक घेत आहे एक गोष्ट मुद्दाहून नमूद करायची वाटते की जरा काही सरकारच्या मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्री सामंत असतील ते भोमरे असतील ते अखिल महाजन असतील अनेक मंत्री भेटलेले अनेक आमदार भेटतात आणि त्यांना सरकारची भूमिका समजून सांगतात हा डेली टच चा जो प्रोग्राम आए, तो आहे तो आमचा आहेच आहे परंतु त्यांच्या फोनवर अनेक वेळाला मुख्यमंत्री साहेबांनी संवाद आहे आम्ही पडद्याच्या मागून काही बोलत नाही आम्ही सुद्धा ओपनली सर्व गोष्टी मांडतो

ही शंका काही लोकांच्या मनात आहे कृपया अशी कोणती शंका वाढवण्याचं कोणतंही कारण नाही पण एवढं सर्व पॉझिटिव्ह असताना संवाद सुरू असताना आता आपण जे काही जनाथ पाटील जे आंदोलन करणार त्यांना आमचा विरोध नाही लोकशाही मार्गाने ते काढलेलं आंदोलन आहे परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपला वापर कुणी करताय का याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आपल्या आंदोलनाचा इतर राजकीय लोक काही पाए। फायदा घेत आहेत का राजकारणासाठी जर आपल्या समाजाचा किंवा कुणाचा वापर होत असेल तर ते गैर आहे असं माझं स्पष्ट मत आहे त्या आंदोलनामध्ये एवढी सकारात्मक भूमिका असताना जे बांधव आहेत जे आपले बांधव आहेत मग ते लहान मुलं असतील महिला असतील वयोवृद्ध असतील यांना हा प्रवास जो करायचा आहे ते त्यामध्ये त्यांना काही त्रास होणं होऊ नये ही सरकारची इच्छा आहे आजारी असू शकतात कुणाला काही त्रास होऊ शकतो हे आपण रिस्क का घ्यायचं हा माझा सवाल म्हणून तुमच्या आंदोलनाला सकारात्मक सरकार पाहते आजही त्यांना वाटत असेल की सरकारची त्यांची बोलणी व्हावी निश्चित उघडे आहेत चोवीस तास उघडे आहेत जेव्हा म्हणेल तेव्हा सरकार बोलणी करायला सर्वांसमोर पडदे नव्हे ते तयार आहे आपण यावं बोलणी करावे परंतु आपल्या या आंदोलनामुळे इतरांना त्रास होऊ नये याची आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका